नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित न्यू प्रायमरी स्कूल कुपवाड या शाळेनं एलिमेंटरी चित्रकला परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये घवघवीत यश संपादन करून शंभर टक्के निकालाची परंपरा यंदा कायम राखली आहे. तसेच हिंदी राष्ट्रभाषा परीक्षा N A S O Olympiad exam या परीक्षेचा शंभर टक्के निकाल लागला आहे. या सर्वांना शाळेचा कला शिक्षक श्री महमंद पाकजादे सर आणि विज्ञान शिक्षिका सौ स्वाती बने मॅडम यांचे मार्गदर्शन मिळाले. तर मुख्याध्यापक श्री कुंदन जमदाडे, संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष श्री सुज सूरज उपाध्ये आणि सचिव श्री रितेश शेठ सर, संचालिका सौ कांचन उपाध्ये मॅडम या सगळ्यांकडून प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळाले. या यशाबद्दल सर्व स्तरातून विद्यार्थ्यांचे आणि शाळेचे कौतुक तसे अभिनंदन होत आहे. यशस्वी विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे हार्दिक अभिनंदन. जिल्हा प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.